मंडळी, गुलाबजाम नाव ऐकलं की तोंडाला पाणी सुटतं ना, पण आज आपण बनवणार आहोत अगदी मार्केटसारखे नाही तर त्याहूनही चविष्ट मावा गुलाबजाम, तेही घरच्या घरी. साखरेचा पाक, वेलची पूड आणि माव्याचा मऊसर गोळा. ही रेसिपी तुम्ही एकदा करून बघितली की कायम लक्षात राहणार. रेसिपीचं सगळं व्यवस्थित प्रमाण आणि प्रोसेस व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मावा गुलाबजामसाठी आपल्याला लागणार आहे मावा आणि मैदा. सर्वात आधी मावा छान मोकळा करून घेऊयात. इथे मी अर्धा किलो मावा घेतलेला आहे. माव्यात गुठळ्या राहिल्या तर गुलाबजाम मऊ होणार नाहीत आणि मावा व्यवस्थित मळून घ्यायचा. थोडा थोडा मावा घेऊन तळ हाताने व्हिडिओमध्ये दाखवलं तसं मळून घ्यायचं आणि मावा सॉफ्ट करून घ्यायचा. मावा मळण्यासाठी परातीचा वापर करायचा किंवा तुम्ही पसरट ताटसुद्धा वापरू शकता. मंडळी बघा, मळलेला मावा आणि बाजूला असलेला न मळलेला मावा यातला फरक तुम्हाला बघूनच समजला असेल. मळलेला मावा छान मऊ झालेला आहे आणि न मळलेला मावा भुसभुशीत आहे. सगळा मावा छान मळून मऊसर करून घेतलेला आहे. आता त्यात मैदा टाकूया. 500 ग्रॅम मैद्याला 80 ते 90 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. मैदा एकदम सगळा टाकायचा नाही, थोडा थोडा करून मैदा टाकायचा आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. मावा पातळ असेल तर 90 ग्रॅम मैदा लागू शकतो आणि घट्ट असेल तर 80 ग्रॅम पुरेसा आहे. हे बघा मंडळी, आपला ह्या रेसिपीचा खरा हिरो आहे मावा आणि गुलाबजामचं खरं सौंदर्य याच्यावरती अवलंबून आहे. मावा मळताना जर नीट मळला नाही तर गुलाबजाम कडक होतात आणि त्यामुळे हा टप्पा एकदम मनापासून करा. थोडं पेशन्स ठेवा. जर आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये प्रेमाने लक्ष घालतो ना, अगदी तसंच. आधीचा मिक्स केलेला मावा आणि आत्ताचा व्यवस्थित मळून सॉफ्ट केलेला मावा यातला फरक लगेचच तुम्हाला समजला असेल. आता एक गोळा करून बघूया. गोळ्याला क्रॅक अजिबात गेलेला नाहीये, म्हणजे परफेक्ट गुलाबजामचं मिश्रण मळून झालेलं आहे. अशा प्रकारे थोडं थोडं करून सगळा मावा व्यवस्थित सॉफ्ट करायचा, पण तळ हाताने मळून मळून हातसुद्धा दुखणार, म्हणून आपण मिक्सर जारमध्ये थोडं थोडं करून माव्याचे गोळे टाकायचे आणि मिक्सरला पल्स मोडला 2 ते 3 वेळा ऑन ऑफ करून घ्यायचं. मंडळी, मावा मळताना थोडा व्यायामही होतो, जिमची गरजच लागत नाही आणि हात मजबूत आणि गुलाबजामही आपले मस्त होतात. गुलाबजाम एकदम मेल्ट इन माउथ हवे असतील तर मावा खूपच मोकळा हवा. आतमध्ये जर समजा गुठळ्या राहिल्या तर ते खाताना सुद्धा चांगलं लागणार नाही, त्यामुळे व्यवस्थित ते मळून घ्यायला हवं. मिक्सरमध्ये गुलाबजामचं मिश्रण फिरवल्यामुळे आपलं काम अजूनच सोपं झालेलं आहे. आता सगळं मिश्रण परातीमध्ये काढून घेऊयात आणि त्याचे गोळे बनवून घेऊयात. सगळे गोळे सेम झाले पाहिजे म्हणून मी मेजरमेंट स्पूनने सगळे गोळे बनवून घेतले आहेत. एका साईडला गोळे बनवून होत आहेत तोपर्यंत एका साईडला आपण पाकसुद्धा बनवून घेऊयात.
मंडळी, गोळे करताना मला लहानपणीचं खेळणं आठवतं. जसं आपण मातीचे गोळे करून खेळायचो ना, अगदी तसंच. फरक एवढाच, हा गोळा खाल्ल्यावर पोट पण खुश होतं आणि मनही. गोळे करताना तडे पडले तर गुलाबजाम तळताना फाटतात, म्हणून हात अगदी हलके ठेवा. माव्याला जास्त दाबायचं नाही आणि गोळा जितका गुळगुळीत तितका गुलाबजाम सुंदर दिसणार. तुम्हाला गुलाबजाम लहान आवडतात की मोठे? कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या घरी नेहमी वाद असतो, कोणाला छोटा गुलाबजाम आवडतो तर कधी कोणाला मोठा आवडतो. खरं सांगायचं तर या गोळ्यांचा शेप पाहूनच लोकं ठरवतात गुलाबजाम हाताच्या प्रेमाने बनवलाय की नाही, म्हणून प्रेमाने करा बरं. गुलाबजामसाठी साखरेचा पाक बनवण्यासाठी साधारण मी 750 ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि त्यात 550 ते 560 ml पाणी घेतलं आहे आणि त्यात पाव चमचा वेलची पावडर आणि 12 ते 15 केशर टाकून व्यवस्थित मिक्स करून एक चांगली खळखळून उकळी आणायची आहे. इथे आपल्याला कोणताही एकतारी पाक वगैरे बनवायचं नाही आहे. साखर आणि पाणी व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. ते आपण बोटांवर घेऊन चेक करायचं. पाक जर चिकट लागला तर समजायचं रेडी आहे आणि गॅस बंद करायचा. आता आपले सुंदर सुंदर गोळे तयार झालेले आहेत. गुलाबजामसाठी साखरेचा पाकसुद्धा तयार आहे. तर आता हे सोन्यासारखे तळून काढूयात. आता गुलाबजाम फ्राय करण्यासाठी तूप घेऊयात. इथे बघा, सगळे गोळे बनवून रेडी आहेत. तूप गरम झालं की नाही ते बघण्यासाठी गुलाबजाम छोटासा टाकून बघायचा. तो पटकन वर आला तर समजायचं तूप व्यवस्थित तापलेलं आहे. तुम्ही इथे तेलसुद्धा वापरू शकता. आता एक एक करून सगळे गुलाबजामचे गोळे सोडूयात आणि मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हळूवार तळून घेऊयात. वाव, मस्त खमंग वास सुटला आहे. मंडळी, गोळे करताना तडे गेले तर तळताना ते फाटू शकतात. गुलाबजाम तळून झाले की साखरेच्या पाकात टाकूयात. असे सगळे गरमागरम गुलाबजाम पाकात टाकले की आ हा हा हा, काय मंडळी, पाहिलात ना किती सोप्या पद्धतीने आपण घरीच मावा गुलाबजाम तयार केले. तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा.
गार्निशिंगसाठी वरून पिस्ता बदामचे काप टाकूया. बघा, मस्त झालेत गुलाबजाम. सुरीने पण इझिली कट होत आहेत. पाक पण मस्त मुरलेला आहे, गुठळ्यासुद्धा राहिलेल्या नाही आहेत. तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजून अशाच नवीन सोप्या चविष्ट रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.